तर आता विषय काय की सारखं घरात भांडणं लागतात ह्यांना. उठलं की भांडणं, उठलं की भांडणं, सारखं कुत्री या अशी जाय तशी जाय, यांचं बोलणं आहे कसं? मला तर घरात राहू वाटाना पण गेलं.
बाहेर जाऊन राहा मग.
बाहेरच राहणार आहे आता जाऊन, मी राहणार नाही घरात, राहायचंच नाही मला घरात.
आधीच तर मी लय जळतोय, जळणारा माणूस आहे मी.
जळताच माहित आहे मला.
तुझ्या बापावर, भावावर, आईवर, बहिणीवर, अजून कोण कोण आहेत नातेवाईक, चुलतावर, चुलतीवर, मामावर, मामीवर, काकावर, काकीवर.
मी काय त्यांचा विषय काढला का मधी? मी त्यांचा विषय काढतच नाही. माझा माझा काल म्हणलं काय म्हणलं मी नुसता हा जळता.
हा, काल कशी काय बोलली तू? जळता तुम्ही, पोटात लय काळ आहे, बोलली नाही का?
हा, त्यांच्या बाबतीत नाही, माझ्या बाबतीत आहे तुमच्या पोटात काळ.
ए कशी पलटी मारते कुत्रे, डुक्कर तोंडे,
काय दोघा बाबती पण पोटात काळ. हा. तसं बोलायला लई चांगलं वाटतंय का?
पलटी कशी मारती मग?
दोघांवर पण म्हणायला नाही का मी?
काय दोघावर?
कुत्री नाही ती त्यांच्यावर पण जळतात आणि माझ्यावर पण जळतात तुम्ही.
दोघावर काय? दोघ जळाय काय?
हा.
माझा भाव भाव आहे का तुझा बाप?
मी म्हणायली काय भाऊ भाऊ काय
हा, माझा संबंध काय जळायचा कोणावर?
बोलता तसं तुम्ही माहित आहे कसं बोलता.
लय आई बापाचं गुणगान गाते तू, विचारत पण नाही तुला किती आहे म्हणून.
मी कुठं गुणगान गाते त्यांचं? आणि नको विचार देऊ. आणि सारखाच शेळी चारत फिरत होती, म्हशी चारत फिरत होती. तुला म्हशीचं लय एक काय एक्सपर्ट आहे तू? मी म्हशीचं काय एक्सपर्ट आहे का? धार काढते म्हणून.
मग आई बापाच्या घरी खंडी भरा होती की चारत फिरतच होती.
हा खंडी भर होती त्यामुळं.
मला काय तू काय तुला काय मी नवीन ओळखतो का काय?
लहानपासूनच तिथं मला जन्मल्यापासूनच लग्न केलं काय की माझ्या संग.
अगं आता लय मोठी शिवी आली ती तोंडात, पण नाही बोलत मी.
हम्म. हम्म. नाही बोलत.
तिथं माझा आजोळच आहे, मग मी तिथं येत नव्हतो काय?
लय येत होता माहित आहे मला.
माहित नाही का मला काय काय कसल्या कोण कसल्या गुणाचं आहे आणि किती पाण्याचं आहे म्हणून?
मला पण माहित आहे तुम्ही किती गुणाचे आहेत.
काय करते मग?
मी काय करू? मी म्हणायले का काय करते म्हणून?
जळतय.
हायच पोटात काळा तुमच्या.
पूजा, तोंड सांभाळून बोल, तोंड सांभाळून बोल. मी खालून उठलो तुझं तोंड फोडीन.
हा. काय मागितलं खायला प्यायला असो, कुठलं सामान आले असल तर मला घ्यायचं म्हणलं. कशाला लागतंय तुला सामान? कशाला लागतंय मला?
तुझ्या बापानं गटुडं ठेवलंय काय माझ्याकडं?
हा, माझ्या बापानं तरी ठेवलं नाही.
तीन लेकरं सांभाळू का तुझी हाऊस माऊस करू?
हा. मी म्हणायले काय माझी हौस पूर्ण करा, माझी हौस पूर्ण करायला हाय मीच खंबीर.
खंबीर आहे.
हम्म.
तीन लेकराचं बघत नाही.
बघत नाही.
तू लहान लेकरू आहे.
हा.
तुझं बघतो तेव्हा तुम्हाला चांगली म्हणणार, नाहीतर जळ कुठं आहे म्हणणार.
तुम्ही लय जो होत.
चुकी आल्या तर हसवून आणि रडवून जिरवायची सवय आपल्याला आई बापानं शिकवल्याला.
काय झालंय?
गुण आहे आपल्याकडं तो.
हाय.
काय जळतोय का तुझ्या आई बापावर मी? हा, ते काय जळतो मी?
लागली चापट उगच्या उग नव्या दिवशी.
तुला अक्कल आहे नवा जुना दिवसाची.
हं, मला अक्कल आहे.
माझा विषय कल्याणच्या दादांचा चालू होता ना, व्हिडिओ कोणता होता माझा? त्यांच्या विषयावरच होता.
मग काय मध्ये काय काढायचं गरज होत?
मध्ये तुझा तू खाल्लंय शेण.
आणि शेण.
आम्ही जाणार आहे आज.
मी पण नको म्हणायली काय मग.
आणि मी गेल्यावर पुन्हा लेकरांना मारत बस. तू इकडे ये बरं अशी.
तसं का पळायला या की इकडं.
हा, पळत नाही मी काय चोर फिर नाही हो, खाई इथंच.
हं, हं, हं.
हा बोल. हा काय मारत नाही का तू लेकरांना?
काय? कधी मारलं मी लेकराला?
हा मी मी कुठं पण जाऊ दे, साधा धाराशिवला गेलो तर माग लेकरांना मारती तू. आणि
माग लेकराला होय रे मग मारते.
काय झालं? झाली काय बोलती बंद?
हा, काय झालं? हा, दोघाची भांडणं कुत्र्यावानी लागते.
बोलती बंद झाली. आणि मुद्दाम भांडणं करती तू घरात.
हा,
पुन्हा मी नसलो तर तू राणी बनती, राणी, घराची राणी.
राणी राणी. हम्म.
म्हणजे
झाशी की राणी म्हणायला चालला वाट.
झाशी की राणी म्हण, नाही तर ती राणी महाराणी म्हण. तू तशी बनून जाते.
हम्म. बोल.
तुला घरात भांडणं केलं की कोण जेवणार नाही आणि तुला जेवण करायला लागणार नाही, तुझं एक काम वाचणार म्हणून तू मुद्दाम भांडणं करते.
आणि मी कधी जेवण कर.
आणि मी कधी जळतोय का तुझ्या घरच्यांवर म्हणून तू बोलली?
हा, बोलली.
कधी जळतोय मी? काय जळलोय मी?
कालच्या नाही व्हिडिओ चालू आहे.
सांग की काय जळलोय मी? व्हिडिओ चालू जात दे, मी दिसत नाही.
हा.
मी काय जळतोय ते सांग.
हा, दिसत नाही.
काय जळतोय तुझ्या घरच्यांवर मी?
कॅमेरा तिकडं केलं.
कुठं काय जळ कुठेपणा केला त्यांच्यावर?
काल काय कुचकापणा बोलला मला?
त्यांना काय मी माझ्या खिशातनं पाच पैसे दिलाय का? नाही ना.
तुम्ही कुचकापणा बोलला ना.
ते त्यांचं ते काय का करणार.
हा.
हा मग त्यांनी घेऊ नाहीतर डोक्यावर नेऊ, मला काही घेणं देणं आहे का? तू अशी कशी काय बोलली की जळतोय म्हणून?
घेणं देणं.
हा काय कुचकापणानं बोललो त्यांच्याबद्दल?
कुचकापणा का बोलला मला?
काय वाईट बोललो का मी?
मी म्हणायली काय वाईट बोलला?
हा मग तू अशी कशी काय बोलली मग त्यांच्यावर जळताय म्हणून? कशी काय बोलली सांग की.
कशी काय बोलली?
तू मी जळतो म्हणून बोललीस कस काय?
हम्म.
उत्तरच द्यावं लागेल तुला, नाही तर तुझं का नाही तुला सांगतोच माझा चांगला हात मग हिचका दाखवतो तुला.
हम्म. हम्म. इचका.
हा ह्या लेकरांच्या तोंडाकडे बघून तुला गप बसतोय मी गट गट गिळून. त्यांच्यावर जळाय काय? आता मी बोललो पण असतो लय, जाऊ दे, पण कुठं तोंड वाईट करून गप बसतो मी.
मग मला कशाला बोलला होता?
काय बोललो होतो मी?
काय बोललो?
मी असंच बोललो ना, आर्यनला तू बोलली तर मी बोललो.
काय गरज होती सारखं सारखं तेच काढायचं?
हा आर्यन, आम्ही जातो आणि पहाटे 5 वाजता दूध काढायला येतो म्हशीच.
मी काय म्हशी चारत, मला काय म्हणता सारखं?
काय म्हणलं?
लहानपणापासून शेळी चारत फिरणारी, म्हशी चारत.
मग तुला सवय आहे ना, तू आई बापाच्या घरी तेच काम केलंय म्हणून तुला सवय आहे, म्हणून मी बोलतो की तुला अनुभव आहे.
हा, मला समजाच. हा हा, म्हणून मी पण बोलले असं अनुभव आहे म्हणून.
काय जळतोय म्हणून काय त्यांच्यावर जळतोय मी?
हा, जळतो.
कुठले लय टाटा बिर्ला लागून गेले तर अंबानीला आहेत ते, म्हणून मी त्यांच्यावर जळायलोय.
मी कुठं म्हणाली अंबानी आणि आहे.
घरात खायला उंदीर उपाशी, पण लय बोलणार तू शानपणानं.
हा, शांत.
आई बापाच मोठं करणार की तू आई बापाचं.
हा, आई बापाच.
हा काय जळतो ग मी? काय जळतो मी?
हा,
काय जळतो मी? काय काय जळतो मी? काय जळतो?
लागायलंय हो.
काय जळतो मी? काय जळतो मी? काय जळतो? सांग की, सांग की काय जळतो मी? सांग हे, सांग की आता काय जळतोय मी? जळतोय जळतोय, काय जळकुटेपणा केला त्यांच्यावरती मी? प्रत्येक वेळा अशीच बोलती, माझा काय संबंध आहे त्यांच्यावर जळायचा? ए त्रिशाला बाहेर ने रे रोहन, उठ. ए रोहन, त्रिशाला घेऊन बाहेर जा म्हणलं ना तुला. उठ की, तुला ऐकू येतंय का नाही? ते तिकडं गणपतीवर जा, जा तिकडं, उठ, जा तिकडं, उठ की. अरे जा की, मरत नाही ती. काय एवढी मरायला लागली काय? 17 12 तेच म्हणते, जळतय जळतय जळतय. माझं लय नडलंय का? होय का? आ सांग की, सांग की माझं काय नडलंय? सांग की, सांग की, बोल की आता, बोल की, उठ, उठ की, बोल. तिथं जळतय म्हणून बोल की, बोल की, बोल की आता, बोल की, बोल की, बोल की, बोल की, ए उठ की, बोल, बोल, उठ. काय जळायलोय मी सांग, काय जळलोय मी सांग, सांगती का नाही तू? उठ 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 उठ, सांग. हे मोबाईल ने रहा.